समाज आता ही आपली कार्यकारिणीची मीटिंग आहे, ही पहिलीच आपण कार्यकारिणीची मीटिंग अशी ऑफलाईन घेतोय. खरं म्हणजे याला प्रास्ताविक नसतं, परंतु पहिलीच मीटिंग असल्यामुळे मी थोडीशी संस्थेविषयीची प्रास्ताविक आपल्यासमोर सादर करतोय. संघ समाज विकासासाठी संघटनेची गरज असते आणि संघटन शक्तीमुळे विकासाला गती येते. संघटन शक्ती जेवढी स्ट्रॉंग असेल तसा विकास जास्त गतीने होत असतो. अर्थात संघटनेला खरी आवश्यकता असते ते निस्वार्थी कार्यकर्त्यांची. आणि मला सांगायला आनंद वाटतो की आपल्या संस्थेला अनेक निस्वार्थी कार्यकर्ते संपूर्ण महाराष्ट्रातून मिळालेले आहेत, हे आपलं भाग्यच आहे. दुसरा असा विषय असतो, संघटना ही आर्थिकदृष्ट्या सक्षम असावी लागते आणि आर्थिक व्यवहार हे पारदर्शक असावे लागतात, तरच ती संघटना दीर्घकाळ टिकते. आता मुद्दा येतो, आपली जैन समाजाच्या अनेक संघटना आहेत, पण आपली जैन कासार समाज संस्था कशासाठी लागली? पूर्वीपासून आपल्या कासार समाजाचे लोक इतर जैन संघटनेमध्ये कार्यरत आहेतच, पण साधारण एकोणीसशे सत्तर साली आपल्या समाजातील काही धुरंधरांना बाबा जैन कासार समाजाची एक संघटना असावी अशी आवश्यकता भासू लागली. ही आवश्यकता का भासू लागली याचा अभ्यास करायला गेलं तर ते मूळ येतं हे कालिका पुराणाशी. त्याला इतरही कारणं आहेत, पण मुख्य कारण आहे ते कालिका पुराण. त्याचं असं आहे, एकोणीसशे साठ पर्यंत आपले भट्टारक देवेंद्र कीर्ती महाराजांनी रचलेलं कालिका पुराण हे आपले कासार समाजात वाचलं जात होतं, त्याचे पारायण होत होते, कारण आपला कासार समाज हा कालिका भक्त आहे आणि त्याचं पारायण पठ पठण चातुर्मासात ते करतच असतात, म्हणजे आपणही करत असतो. तर हे साठपर्यंत एक वाचन होत होतं, ते देवेंद्र कीर्ती महाराजांनी लिहिलेलं हस्तलिखित होतं. त्या हस्तलिखितच्या कॉपी वेगवेगळ्या ठिकाणी काढल्या गेल्या आणि तेच पुराण वाचलं जात होतं. एकोणीसशे अठ्ठावन्न साली एक बाळकृष्ण जोशी नामक
पुणे
ब्राह्मणाने, आपला कासार समाज काय व्यापारी वर्ग होता, शिक्षण कमी होतं, त्यामुळे हे जे कालिका पुराणाचं वाचन व्हायचं ते ब्राह्मणांकडून ते करून घ्यायचे.
मग त्या ब्राह्मणाने याचा फायदा घेतला आणि काय केलं त्याने अठ्ठावन्न साली कालिका पुराण म्हणजे वैदिक पद्धतीचं कारण कालिका पुराण लिहिलं. तेथून जैन धर्माच्या ज्या ज्या काही हे होत्या ते
काढून टाकले.
नोंदी.
हा ते सगळ्या काढून टाकल्या
संदर्भच काढून टाकले.
हम्म.
आणि पूर्ण त्या वै वैष्णव धर्मासारखे त्यांनी कालिका पुराण लिहिलं आणि ते त्यांनी प्रिंट केलं. प्रिंट करून त्यांनी सगळीकडे वाचलं. वाचणारे ब्राह्मणच होते.
हम्म.
मग त्यांनी तेच पुराण वाचायला सुरुवात केलं आणि मग आपला कासार समाज जैन संस्कृतीपासून दुरावत गेला. मग यासाठी जे जैन कासार होते ते म्हणाले अजून सगळे जाण्याच्या पूर्वी आपल्याला संघटित होणं गरजेचं आहे. म्हणून ते संघटना स्थापन करायचं म्हणजे संघटना तयार करायच्या मार्गाला लागले. एकोणीसशे ऐंशी साली पहिला प्रयत्न हिंगोलीत झाला. हिंगोली नव्हे, वाशिमला झाला, यांच्या जिल्ह्यात झाला.
वाशिम, वाशिमला वाशिमला वाशिमला
याचे अध्यक्ष होते मुंबईचे अनंतराव साळवे, तुम्हाला माहिती नाही, अलीकडेच ते वारले दोन वर्षापूर्वी.
बरोबर.
त्यानंतर काय पुढाकार घेणारे लोक कमी असल्यामुळे परत ते थांबलं. अठ्ठ्याऐंशी साली दुसरा प्रयत्न पुण्याला झाला. त्यावेळेला विद्यानंद महाराज होते आणि तुमचे पंढरपूरचे वनकुद्रे आणि नाशिकचे घरकर मला वाटतं अध्यक्ष होते.
वाचलं नाही, सोलापूरचे
म्हणजे कोणते वनकुद्रे पण पण होते का?
सोला सोलापूरचे चंद्रनाथ बिट्टाप्पा वनकुद्रे.
हो हो, ते मुख्य होते.
हा, वनकुद्रे पण होते तुमच्या.
तर त्यावेळी अठ्ठ्याऐंशी साली सुद्धा अधिवेशन चांगलं झालं, सगळं झालं, पण काही संघटना स्थापन होऊ शकली नाही. संघटना स्थापन झाली नसली तरी जैन कासार समाजामध्ये जागृती मात्र नक्कीच झाली या दोन अधिवेशनामुळे. आणि मग तिसरा प्रयत्न आपल्या संस्थेचे एक ज्येष्ठ संचालक आहेत, आज आले नाहीत ते इथे,
जीवनदादा पाटील.
जैन तत्वज्ञानाचे गाढे अभ्यासक धर्मानुरागी जीवनदादा पाटील यांनी दोन हजार सहा साली सोलापूरला अधिवेशन घेतला आणि तिथून मग संघटनेचं मूळ धरू लागलं. आज ही संघटना आपण पाहताय निम्म्यापेक्षा जास्त महाराष्ट्रात पसरलेली आहे. लवकरच ती पूर्ण महाराष्ट्रात पसरेल, नक्की पसरेल याची खात्री तर आहेच, महाराष्ट्राच्या बाहेरही आहे. आता आपली जी संघटना आहे दोन हजार सहा सालीपासून आपण सुरू केली, गेली आज आता अठरा वर्ष पूर्ण होतात.
अधिवेशन सांगा, अधिवेशन सांगा, तीन आपण घेतले.
ते सांगतात अठरा वर्ष पूर्ण होतात.
हम्म.
याचे तीन टप्पे पाडले जातात. पहिला टप्पा साधारण एक पाच वर्षाचा आहे, दुसरा टप्पा सात वर्षाचा आहे आणि तिसरा टप्पा आता जो चालू आहे तो सहा वर्षाचा आहे.
सर
पहिली पाच वर्ष ही संघटना ही नावापुरती संघटना राहिली होती.
मी एकटाच अध्यक्ष होतो, बाकी कोण पदाधिकारी नव्हते, कोणी नव्हतं. मी कार्यकर्त्यांच्या शोधात होतो. साधारण पाच वर्ष झाल्यानंतर मला एक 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 कार्यकर्ते मिळायला लागले. दुसरा टप्पा खरा सुरू झाला. पहिले मिळाले अण्णा, मग महावीर दुरुपकर मिळाले, त्यानंतर आपले साळवी सर मिळाले. असे अनेक कार्यकर्ते एक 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 वाढत गेले. आणि दुसऱ्या टप्प्यात मात्र संघटनेचा सगळे का कामकाज सुरू व्हायला सुरुवात झाली. पहिला आम्ही मुद्दा घेतला तो शिष्यवृत्तीचा. शिष्यवृत्ती फंड आम्ही वाटायला सुरुवात केली, जेणेकरून आम्हाला समाजाच्या जवळ जाण्यासाठी शिष्यवृत्ती फंड हा एक चांगला हे वाटला. त्यात अण्णांचा मोठा सहभाग होता. दुसरं मग आम्ही संस्था रजिस्टर केली, एक मासिक सुरू केलं, जैन कासार समाज संस्था, जे समाचार. हे मासिकामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संस्थेचं नाव झालं. जरी आज संस्था संपूर्ण महाराष्ट्रात नसली तरी संस्थेचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात आहे आणि ते फक्त आणि फक्त जैन कासार समाजामुळे. आणि ह्या दुसऱ्या टप्प्यात ही सगळी कामं झाली. तिसरा टप्पा जो आला तो तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. तिथून आपला संस्थेचा विस्तार सुरू झाला. मग एक एक शाखा सुरू झाली. मुंबई शाखा झाली, पुणे झाली, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड अशा ऑनलाईन आपण घेतल्या. परंतु अनेक शाखा अगदी वाशिमपासून ते इकडे रत्नागिरीपर्यंत आणि मुंबईपासून लातूरपर्यंत आपण पोचलेलो आहे. आता राहिलेला जो टप्पा आहे तो आपल्याला लवकरच पुरा करायचा आहे. असे हे तीन टप्पे झाले. हे तीन टप्पे काम करताना खरोखरच मला गेली बारा वर्ष बारा वर्ष बारा अठरा वर्ष अध्यक्ष म्हणून काम करायला मिळालं, याचं मला खरोखरच म्हणजे मी माझं भाग्य समजतो आणि त्याचा आनंदही मी घेत आहे. फक्त थोडीशी एक खंत पण आहे. खंत अशी की पहिल्या टप्प्यात आपण कोण पदाधिकारी नेमले नाहीत, काही नाही. दुसरा टप्पा जो झाला त्यात आपण पदाधिकारी नेमले, अध्यक्ष, उपाध्यक्ष, असे सचिव, खजिनदार. परंतु गेली अठरा वर्ष ही सगळी कामं मी एकटाच करत आलो. <laughs> फक्त दोन वर्षापूर्वी मला महावीर मांगलेंची चांगली साथ मिळाली आणि खजिनदाराचं काम ते कुठचंही पद नसताना फार चांगल्या रीतीने करतात. आता बाकीचे जे प्रोग्राम झाले त्याला तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं, का एकटा मनुष्य कोण काय करू शकत नाही. तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केले, अनेक आपण उपक्रम हाती घेतले आणि त्यात यशस्वीही झालं.
ॲक्टिव्हिटीज घेतलेला आहोत.
असाच उपक्रम आता खरी म्हणजे ही जी मीटिंग बोलवली मी, हे आपल्याला जे कामं आहेत त्याचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. एक एक काम एकेकाकडे दिलं पाहिजे, तर संस्था वाढायला म्हणजे गती येईल. हेच सांगण्यासाठी खरं प्रास्ताविक नसताना सुद्धा मी थोडंसं प्रास्ताविक केलं.